30 सप्टेंबर आमच्या अनंत कृष्ण केळकर वाडा हायस्कूलमधील सरस्वती पूजनाचो संपूर्ण कार्यक्रम कसो झालो, चला बघूया. तर मंडळी, ज्ञान आणि बुद्धीच्या देवीक समर्पित केलेलो सरस्वती पूजनाचो यो दिवस प्रत्येक शाळेसाठी खासच असता. त्यामुळे आमच्या शाळेत सुद्धा तो मोठ्या उत्साहात साजरो केलानी. आमच्या लोकल school कमिटीचे अध्यक्ष माननीय श्री हर्षदजी जोशी साहेबांनी सुद्धा न चुकता शाळेत विराजमान झालेल्या सरस्वती देवीचा दर्शन घेतलानी. कार्यक्रमाबद्दल सांगूचा झाला तर शाळेतील शिक्षकांनी आणि मुलांनी विशेष मेहनत घेतलानी आणि सगळी सजावट केलानी. डेकोरेशन एकदम मस्तच होता, त्यामुळे वातावरण कसा एकदम पॉझिटिव्ह एनर्जीन भरून गेला होता. त्यानंतर तांबे सर, लेले सर, दातार सर आणि शाळेचे प्रिन्सिपल मॅडम सौ तेली मॅडम या सगळ्यांनीच आजच्या दिवसाचा महत्त्व मुलांका सांगितलानी. देवीची पूजा आणि आरत मोठ्या श्रद्धेन आणि भक्तिभावान पार पडली. मंडळी, मध्येच लाईट गेली होती, तरी सुद्धा आमची आरत काय थांबली नाही. दहावीच्या पोरांनी उत्साहात देवीची आरत म्हटलानी, त्यामुळे देवी नक्कीच त्यांका प्रसन्न होणार हा.
उत्कृष्ट यश प्राप्त करून दे आणि दरवर्षी तुझी सेवा चाकरी तुझी कृपा दाखवून करून घे मध्ये.
लेले सरांनी देवीकडे गाराणा घातलानी, ज्ञान, बुद्धी आणि सर्जनशीलतेसाठी तिच्या आशीर्वादाची प्रार्थना केलानी. या गाराणामुळे बराच वातावरण भरभरून गेला आणि त्यानंतर इतर मुलांनी देवीचा रांगेत दर्शन घेतलानी, मग प्रसादाचो आस्वाद सुद्धा घेतलानी. तांबे सरांच्या नेतृत्वाखाली सरस्वती पूजनाचो यो कार्यक्रम मनासारखो पार पडलो. त्यासाठी दहावीच्या या पोरांनी मेहनत घेतलानी होती, त्यामुळे देवीच्या कृपेने नक्कीच बोर्डाचे पेपर त्यांका चांगले जाणार हत. त्यानंतर आम्ही स्टाफ मेंबर्सने एकत्र बरेच फोटो काढले आणि मोरे सरांनी दिलेल्या स्पेशल मेजवानीचा आस्वाद सुद्धा घेतलो आणि कार्यक्रमाची सांगता झाली ती म्हणजे मुलींच्या garba dance ने. नेक्स्ट व्लॉगमध्ये तुमका बघूक भेटात शाळेतील संपूर्ण garba dance आणि मोरे सर आणि तिर्लोटकर सर यांचे युनिक garba स्टेप्स. त्यामुळे चॅनलका आताच सबस्क्राईब करून ठेवा. भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.